सततच्या पावसाचा काही पिकांना, भाजीपाल्याला फटका बसतोय. उत्तर Pune जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सलग पडणाऱ्या पावसामुळे फ्लॉवर उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. फ्लॉवर पिकावर पावसामुळे घाण्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. फ्लॉवरचं पीक शेतातच सडून खराब होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
गेली आठवडाभरापासून उत्तर Pune जिल्ह्यात सततच्या रिमझिम पावसाने तरकारी पिकाला मोठा फटका बसत असून रिमझिम स्वरूपाच्या पावसामुळे फ्लावर पीक खरं तर शेतातच सडून खराब होत आहे. मी सध्या फ्लावरच्या पिकामध्ये आलेलो असून आपण या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर सततचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस बरसत असल्याने फ्लावर पीक हे खरं तर शेतातच सडून चाललेलं आहे आणि त्यामुळे परिणामी फ्लावर उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलेला आहे. आपण जर परिस्थिती जर पाहिली तर या ठिकाणी आपल्याला हे फ्लावरचं पीक सडलेलं पाहायला मिळतं आणि त्यामुळे बळीराजा शेतकऱ्याचं खरं तर केलेला खर्चही वसूल होतो की नाही अशी परिस्थिती पाहायला मिळते. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
सध्याची अशी परिस्थिती आहे का जो पाऊस चालू झाला आहे त्यामुळे गाण्या प्रकार फ्लावरवर जास्त येतो. एकरी खर्च आहे 70 ते 80 हजार रुपये. आता सध्या ते पण भागणं मुश्किल आहे. आता तुम्ही पाहत असाल याच्यामध्ये किती खराब झालेला माल दिसतोय तुम्हाला. आता तुम्ही वाटलं तर पहा, असा एकही त्याचा फ्लावरचा गड्डा चांगला नाही, टोटल खराब झालेला आहे पावसाच्या याच्यामुळे.
नक्कीच घाण्या प्रकारचा रोग या फ्लावर पिकावरती आल्याने याचा मोठा फटका फ्लावर उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून केलेला खर्चही वसूल झाला नसल्याने शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, मंचर, Pune.
Zee 24 taas.